कोल्हापूर जिल्ह्यासह राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील बातम्या झटपट पाहण्यासाठी Kolhapur Breaking या चॅनलला सबस्क्राईब व फॉलो करा. आमचा संपर्क क्रमांक आठ चार चार सहा सहा पाच शून्य पाच दोन आठ. करवीर तालुक्यातील गोकुळ शिरगाव इथल्या अंबुबाई पाटील इंग्लिश मीडियम हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज येथे पाच दिवसाच्या मिलिटरी ट्रेनिंग कॅम्प व स्काउट अँड गाईड कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. कोल्हापूर माध्यमिक व उच्च माध्यमिक विभागीय मंडळाचे सचिव सुभाष चौगले, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शशिकांत खोत, एस एस सी बोर्डचे सहसचिव व्ही एम किल्लेदार, गट शिक्षण अधिकारी सारिका कासोटे, सागर पाटील, सुदर्शन खोत, अर्जुन इंगळे, विलास घोळसे, गणेश बाटे, सुनील पाटील, साताप्पा कांबळे, सर्जेराव मिठारी, सतीश एरडोले यांची प्रमुख उपस्थिती होती. अंबुबाई पाटील इंग्लिश मीडियम स्कूलचे अध्यक्ष के डी पाटील, तेजस पाटील, एन बी केसरकर, मुख्याध्यापिका एस के पाटील यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. यावेळी एनसीसीच्या विद्यार्थ्यांनी संचलन व प्रात्यक्षिके दाखवलीत. त्यानंतर उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शोभा पाटील यांनी केले. सूत्रसंचालन निर्मला केसरकर यांनी केले. शेवटी उपस्थितांचे आभार एस के पाटील यांनी मानले.